जय शिवराय मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती आपण यावर्षी साजरी करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची जयंती आपण यावर्षी साजरी करावी यासाठी मी एक उदाहरण या ठिकाणी देईल की कल्याणच्या लुटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना कल्याणच्या सुभेदाराची सून भेट म्हणून दिली जाते आणि छत्रपती शिवाजी महाराजांसमोर ती सून उभी आहे. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की अशीच आमची माता आहे सुंदर रूपवती, पाहुनी लावण्यवती बदले छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी त्यांच्यासमोर नतमस्तक होतात आणि त्यांना ताई अशी उपमा देऊन, ताई म्हणजे बहिणीचा मान देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना चोळी महाराजांनी त्यांची चोळी बांगडी करून त्यांना पुनश्च त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवलेलं आहे. ज्यावेळेस ती स्त्री घरी रिटर्न गेली असेल, परत गेली असेल, त्यावेळेस तिच्या घरच्यांनी तिला तिला विचारलं असेल, क्या उस काफिर शिवाने तेरे साथ कुछ गलत तो नहीं किया? तर ती म्हणाली असेल ती म्हणाली असेल की कौन कहता है कि मुझे भगाया, चुराया, मेरा अपहरण हुआ, अच्छा हुआ ये हादसा मेरे साथ हुआ, छत्रपति शिवाजी महाराज जैसा भाई मुझे मिला. ही ही विचारधारा परस्त्री माते समान ही विचारधारा छत्रपती शिवाजी महाराजांनी शेवटपर्यंत जपलेली आपल्याला दिसते आणि हीच विचारधारा कुठेतरी आता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी जोपासली पाहिजे. हे दिवस पुनश्च आपल्याला स्वराज्य निर्मितीकडे घेऊन जातील अशी आशा व्यक्त करतो आणि सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं हार्दिक अशा शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.